तिकडून उतर, झाडा उडी मारू नको, तिकडून उतर. दाटी ती मिठी आहे सगळ्याची.
चल की आई, कशाला उतरू दे की ग आई.
हम्म बघ
चल.
शीट खराब केले गाडीचं. हुशार आहे ती लय मस्त.
कुठं आहे तुझं शेवटी हात? सर सर ग, पायात पायात करू नको सर.
ते ठीक खाली सोड.
हा व्हिडिओ आहे ज्या दिवशी झाडांचं मी रिपॉटिंग केलं ना त्याच्या दुसऱ्या दिवशीचा सकाळीचा हा छान व्हिडिओ आहे आणि शेवटपर्यंत बघा, नक्की आवडेल तुम्हाला.
इकडं आणि इकडं समोर.
यांची सकाळ सकाळी किती मिठी असते बघा दुधासाठी. अगदी सेफ्टी डोअरच्या कडीचा उघडलेला आवाज आला की हे पळतच येतात.
हो घेता बघ काळू.
काळूला दुसऱ्याच लय खायची सवय.
हावराय नुसतं.
लाईट बंद करी किती वेळ.
हा करते.
मोत्याला चपाती का बघ.
हा आई.
आला बघ ती गेट कशी.
आई टोपल्यात सगळ्या मुंग्या येत्या.
हम्म एक उचलून आणि इथं आल्यावर बाहेर झाड झटकून टाकू. खडू वाढलाय मी सगळीकडं.
सकाळ सकाळी माझं छान असं कोमट पाणी प्यायचं चाललेलं असतं, बाहेर बसून छान चिमण्यांचा चिवचिवाट वगैरे ऐकत.
खडू आण आता.
प्रत्येक मुक्या प्राण्यांना बघा काही ना काही अपेक्षा असते आणि ती अपेक्षा पूर्ण केली की ती अगदी आपल्याजवळ माणसापेक्षाही जास्त आपल्याला जीव लावतात बघा.
ए काळू, तू तुझ्या वाटीतलं पिना काळू.
हा बघा तुम्हाला गेटपाशी दिसत असेल किती गरिबासारखा बसलेला आहे चपातीची वाट बघत. आणि प्रत्येक दो दर दोन दिवसाला मी सगळी झाडातली साफसफाई करत असते. घरासमोरचं तर रोजच्या रोज आपण झाडून वगैरे घेतो, परंतु आत्ता असं व्हायला लागलं की पावसाळ्याचे दिवस आहेत आणि भयंकर असं वारं सुटत आहे. वाऱ्यामुळं काय होतंय की पालापाचोळा खूप उडून येतोय बघा आणि कॅरी बॅगा वगैरे सुद्धा दुसऱ्यांच्यासुद्धा उडून येतात आणि आपण जरी बाहेर काही ठेवलं असेल तरी उडून येतंय. तर म्हटलं चला असं झाडांची छान अशी डीप क्लिनिंग केली ना छान वाटतं. आणि झाडांची बरीच पानगळती चालू आहे, कारण अधूनमधून पाणी वगैरे कमी पडतंय झाडांना. त्याचबरोबर झाडावरती ना असा पांढरा मवा पडलेला आहे, त्याच्यामुळे सुद्धा झाडांची पानगळती बरीचशी चालू आहे.
त्यामुळं अगोदर कसं चार दिवसाला वगैरे आवरलं तर चालत होतं, परंतु अगदी आता रोज जरी आवरलं तरी चालेल अशी परिस्थिती आहे, कारण तेवढी पानं त्याची गळू लागलेली आहेत. उन्हाची तीव्रता तुम्ही बघू शकता. परंतु एक गोष्ट या ब्लॉगमधून आज तुम्हाला नक्की सांगेन, आत्ता पावसाळा आलेला आहे पाच ते सहा दिवसांवरती. आता कधी पडेल त्याचं तर माहीत नाही, परंतु पावसाळा तर आता चालू झालेला आहे. त्याच्या अगोदर प्रत्येकाने आपल्या दारासमोर किंवा कुठंही शेती असेल तर जी अशी मोठमोठी आंब्याची, लिंबाची, जी काही आपल्याला भरपूर वारा, ऑक्सिजन देतील किंवा जांभूळ तुम्हाला आवडतील ती झाडं मात्र नक्की या वर्षीच्या उन्हाळ्यात दोन तरी लावण्याचा प्रयत्न करा. कारण माझ्या घराभोवतीची ही झाडं आहेत ती मी एक वर्षच झालं लावलेली आहेत, परंतु तुम्हाला सांगते या झाडांमुळं थोडा का होईना गारवा आम्हाला या उन्हाळ्यात जाणवलेला आहे. अगदी बघा, एक झाड नसेल ना तर आपल्याला बाहेर गेल्यानंतर गाडी जरी उभा करायची म्हटलं तरी कुठं उभा करावी हा प्रश्न पडतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यावर्षी जर तुम्ही कधी बाहेर उन्हाचं पडला असेल तर तुम्हाला त्या झाडाखाली एखाद्या कधी जाऊन थांबेल असं होतं. त्यामुळे झाडाची किंमत या उन्हाळ्याने आपल्या सर्वांनाच दाखवून दिलेली आहे. शक्य असेल, जागा असेल तर नक्की कुठे ना कुठे तुम्ही ती जा दोन झाडं नुसता लावण्याचा प्रयत्न नका करू, ती जोपासता आली आणि त्यांना मोठं करता आलं तर आणखीन बेस्ट होईल. आता बघा तुम्ही झाडून काढताना मी किती पालापाचोळा निघतोय. रोज चार पाच नंतर इतकं वारं सुटायला लागले, त्यामुळे खूपच पालापाचोळा सुकलेली फुलं पडतात. आणि हे आवरलं ना तर बरं पडतंय, कारण झालं असं की हा व्लॉग आज आठ दिवसानंतर मी एडिट करते, पण एवढा मोठा भयंकर साप फिरतोय घराच्या आजूबाजूला, मला समजत नाहीये. सगळेजण म्हणतात की इथं तो नेहमीच फिरतोय म्हणून, पण भीती वाटते लहान मुलं वगैरे असल्यामुळं. आणि आता उद्या परवाच्या व्लॉगमध्ये मी दाखवेन तुम्हाला. आत्ता मी जिथं झाडून काढते तिथं जे आपलं निळं जे लांबदांडीचं किंवा सॉरी काटी कोरंटीचं झाड आहे ते सुद्धा मी काढून टाकलं, कारण अगदी ते भिंतीला चिटकून होतं. आणि एवढा मोठा साप पाठीमागच्या बाजू, तुम्ही जर नेहमी व्लॉग बघत असाल तर माहिती आहे भांडी असतात, तिथं ठेवायला गेल्यानंतर अगदी हाताच्या अंतरावरती खूप मोठा साप होता. त्यामुळं मग ही सगळी झाडं पण मी नंतर कट करून घेतलेत, पुढच्या व्लॉगमध्ये मी दाखवेन तुम्हाला. आणि झाडाच्या बुडातलं जे काही शोचं गवत वगैरे होतं ना, आता कचरा गोळा केला तिथे तुम्हाला एकदम ग्रीन ग्रीन दिसत असेल, तर ते शोचं गवत वगैरे मी सगळं काढून घेतलेलं आहे. कारण कमीत कमी समोर मोकळं असेल झाडाच्या बुडाशी तर आपल्याला काय असेल तर दिसतं तरी कमीत कमी. त्यामुळे मी बरीच झाडांची गर्दी दाटी वगैरे कमी केलेली आहे. आणि बघा झाडल तितका कचरा निघत आहे. त्यानंतर इकडं आहे आपली लाल जास्वंद आणि लाल जास्वंदीवरती किंवा कोणतीही जास्वंद असू द्या, मला काही समजत नाही आहे त्याचा प्रॉब्लेम काय आहे की त्या जास्वंदीवरती सगळ्या झाडांच्या अगोदर जो पांढरा मावा आहे ना तो अटॅक करतो. तर मी औषध वगैरे करते त्याच्यानंतर, तर एक महिनाभर राहतं व्यवस्थित, त्यानंतर परत मऊ होतो. कोणाला काही याच्यावरती चांगलं ठोस औषध माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये पांढऱ्या माव्यासाठी मला नक्की सांगा. आणि आजचा छान छोटासा व्लॉग म्हटलं चला, खूप दिवस झालं व्लॉग शेअर केला नाही आपल्या फॅमिलीसोबत, तर शेअर केला आहे हा झाडाच्या डीप क्लिनिंगचा व्लॉग. आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील माझे तर तुमचे छोटे मोठे बहीण भाऊ यांना पण शेअर करत चला. आणि व्हिडिओ बघता आणि लाईक करायचं विसरून जाता, त्यामुळं अजून लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा.